नमस्कार, मी पंढरीनाथ ठोंबरे आपलं rajsatta news channel मध्ये स्वागत करतो. नुकतीच काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती करण्यात आली. एक तळागाळाचा कार्यकर्ता आणि हुशार आणि सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा कार्यकर्ता अशी हर्षवर्धन सपकाळ यांची निवड ही काँग्रेस पक्षाला उभारी देणारी ठरेल का हे आपण बघूच. मात्र जे गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला गेल्या 10 वर्षामध्ये उभारी मिळाली होती. 2014पासून काँग्रेसचा जवळपास देशामध्ये आणि राज्यामध्ये सुपडा साफच झाला होता, कारण राज्यामध्ये केवळ एकमेव खासदार काँग्रेसचा निवडून आलेला होता. तर आता पुन्हा एकदा 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान पुन्हा एकदा काँग्रेसला देशामध्ये आणि राज्यामध्ये बऱ्यापैकी उभारी मिळाली होती. मात्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेच्या निवडणुका लढवल्या गेल्या, त्यामध्ये काँग्रेसचा जवळपास सुपडा साफच झाला असे म्हणता येईल. बोटावर मोजण्या एवढे आमदार निवडून आले. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला चांगलं यश मिळाल्यामुळे पुन्हा एकदा नाना पटोले यांच्या नेतृत्वातच विधानसभेच्या निवडणुका लढवण्याचा निर्णय काँग्रेस पक्षश्रेष्ठीने घेतला आणि नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेच्या निवडणुका लढवल्या गेल्या. मात्र अपेक्षित असं यश काँग्रेस आणि महाविकास आघाडीला मिळालं नाही. त्यानंतर प्रदेश अध्यक्षपदाच्या निवडीच्या हालचाली सुरू झाल्या. प्रदेश अध्यक्षपदी कोणाची निवड करावी या संदर्भात पक्षश्रेष्ठी अनेक दिवसापासून चर्चा करत होती. यामध्ये लातूरचे देशमुख, सतेज पाटील अनेक नावं यासाठी चर्चेत आली. दिग्गज असे शिक्षण सम्राट होते यामध्ये. मात्र पक्षश्रेष्ठीने बुलढाण्याचे एक रूट लेवलला काम करणारे, ग्रामीण भागात काम करणारे, तळागाळात काम करणारे हर्षवर्धन सपकाळ यांची निवड केली आणि एक मोठं पाऊल काँग्रेस पक्षाने उचललं, कारण एक तळागाळातल्या काँग्रेसला पक्षाला एका काँग्रेसच्या सर्वात मोठ्या पक्षाच्या मोठ्या पदावर नेऊन बसवलं, हे एक चांगली वार्ता सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी म्हणता येईल. मात्र आता जे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या माध्यमातून Harshwardhan Sapkal हे काँग्रेसला उभारी देतील का हे आपण बघूच. मात्र जे जनतेचे प्रश्न आहेत आणि ज्या काही राज्यामध्ये घटना घडत आहेत त्यासाठी परभणीची घटना असो, बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण असो, अशा अनेक घटना या घडत आहे आणि या घटनामध्ये न्याय मिळावा यासाठी अंजली या दमानिया यांच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते असो की मनोज जरांगे पाटील असो, असे काही कार्यकर्ते आणि काही परभणी येथील घटनेसाठी न्याय मिळावा यासाठी काही सामाजिक संघटना या रस्त्यावर येत आहेत, मोर्चे काढत आहेत. मात्र काँग्रेससारखा विरोधी पक्ष आणि राष्ट्रवादी असो की उद्धव सेना असो, या मात्र घरात बसल्याच्या आपल्याला दिसून येत आहे. त्या रस्त्यावर उतरायला आणि जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी कुठेतरी कमी पडतायत का आणि यांना लोक का ॲक्सेप्ट करतील असा एक प्रश्न सर्वसामान्यांना पडतो. कारण लोकांच्या सेवेत पक्ष हा तत्पर असला पाहिजे, रस्त्यावर असला पाहिजे, तरच लोक तुम्हाला निवडून देतील. नाहीतर एक 2 महिन्यात 1 महिन्यात तुम्ही निवडणुकीच्या दरम्यान रस्त्यावर आले तर लोक तुम्हाला ॲक्सेप्ट करणार नाही, स्वीकारणार नाहीत, अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली असताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे आता सर्वसामान्यांना असो की मस्साजोग प्रकरण असो, मस्साजोगचं प्रकरण असो, परभणीचं प्रकरण असो, मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असो, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातील प्रश्न असो, हे प्रश्न रस्त्यावर येऊन सोडवणार आणि काँग्रेसच्या संघटनेला ॲक्टिव्ह करणार आणि जनतेला न्याय मिळवून देणार का, याकडे आपण आपले लक्ष आहेच. आणि हे जर केलं तरच काँग्रेस पक्षाला पुन्हा नव्याने उभारी मिळेल आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्येही या माध्यमातून काँग्रेसला संधी आहे आणि ती संधी हर्षवर्धन सपकाळ जे काँग्रेसचे नवीन प्रदेशाध्यक्ष आहेत ते या संधीचं सोनं करतील का हे आपण बघूच. मात्र जी काँग्रेसला जी मरगळ आलेली आहे गेल्या 5-10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये, फक्त काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी सोडता देशामध्ये म्हणावा असा एकही ॲक्टिव्ह नेता सध्या तरी काँग्रेस पक्षामध्ये नाही आणि राज्यामध्ये ही असा एक ॲक्टिव्ह नेता जो रस्त्यावर उतरून लोकांच्या समस्येला हात घालेल, लोकांच्या समस्या सोडून दाखवेल, त्याच नेत्याला लोक ॲक्सेप्ट करतील, त्याच काँग्रेसला लोक ॲक्सेप्ट करतील असं एकंदरीत दिसतंय. आता हर्षवर्धन जाधव हे लोकांच्या प्रश्नाला सोडून लोकांचे मन जिंकतील काय आणि काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा उभारी मिळवून देतील काय, हे आपण येणाऱ्या काळात बघणारच आहोत. काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते आदिवासी विभागामध्ये त्यांचं काम चांगलं आहे. जलसिंचनचं एक काम त्यांचं बऱ्यापैकी आहे. ते सुशिक्षित आहेत. त्यांनी अत्यंत कमी वयामध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणूनही काम पाहिलेलं आहे. 2014 साली ते विधानसभेत निवडून गेलेले आहेत. आता पुन्हा एकदा ते आमदार खासदार नसतानाही काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठीने त्यांना प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. ते काँग्रेसला उभारी देतील का हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसून येईलच. मात्र तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की काँग्रेस एक विरोधी पक्ष म्हणून आणि विरोधी पक्षाचे प्रदेश अध्यक्ष म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे आणि त्यांनी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी कोणते पाऊल उचलावे या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कॉमेंट्स करा आणि लाईक करा.